पन्हाळ्याची परिस्थिती पाहता सिद्धी आम्हाला इथंच अडकवण्याचा प्रयत्न करेल. त्यात नायकांनी आणलेल्या सांगव्याप्रमाणे शास्ताखान दख्खनीत उतरतोय. अशा वेळी आपण सर्वांनी इथं असून चालणार नाही. तेव्हा तुम्ही आपापल्या भागात परत जा आणि स्वराज्य राखा. गोदाजीराव, तुम्ही सासवड.
हं.
सर्जेराव, तुम्ही रोहिडखोर. नेतोजीरावांना आमचा सांगावा धाडा, आपलं घोडदळ घेऊन सतत फिरते राहा म्हणा. त्यांच्या झंझावाती वेगाची स्वराज्याला गरज पडेल. सिद्धीला आम्ही इथं धडा शिकवूच. तोवर आऊसाहेबांच्या सांगण्याप्रमाणे राज्य चालवा. लागलीच निघा.
अहो राजा, पण तुम्ही इथं एकले?
एकले कुठं सर्जेराव? रायाजी, कोयाजी, बाजी फुलाजी आहेत की आमच्या सवे.
बर महाराज, इथं काही दगाफटका झाला तर?
तसं नाही होणार गोदाजी. आत्ताच बेबुदीकरणामुळं पन्हाळगड आणि विशाळगड हे दोन्ही किल्ले रायाजी बाजींच्या नजरेखालून गेलेत.
हं.
म्हणूनच तर बांदल सेना आमच्या सवे आहे. शिवाय त्र्यंबक पंतांची शिबंदी आहेच.
जी.
तुम्ही आता आमची काळजी करू नका, तुम्ही स्वराज्याची काळजी करा.
अहो तुम्ही हात म्हणून स्वराज्य हाय. हवं तर जेदींची निम्मी शिबंदी म्या रोहित खोऱ्यात थाडतो, पण मला तुमच्या बरोबरच राहू द्या.
बरं, तुम्ही थांबा आमच्या सवे. गोदाजीराव, तुम्ही लागलीच निघा.
हं.
जय भवानी.
जय भवानी.
इथं आम्ही गनिमांची धूळधाण करण्याच्या प्रयत्नात होतो आणि तिथं आऊसाहेब रयतेची काळजी घेत होत्या. बाजींच्या मातोश्री बयोबाईंकडे त्यांचं अधिक लक्ष असायचं. वरचेवर त्यांची चौकशी करायला आऊसाहेब बाजीप्रभू देशपांडे यांचेकडे शिंदला जायच्या.
कशी झाली?
छान. तुम्ही बनवलीत?
हं.
खूप कष्टाने जमवले. बाजींना आवडते ना?
खूप कष्टाने जमवलीये. मग खायलाच हवी. एरवी लेकरांच्या काळजीनं घास घशाखाली उतरत नाही.
अहो ती काळजी दिसते तुमच्या चेहऱ्यावर. नका चिंता करू, माझा लेक आहे ना राजांबरोबर. <laughs>
म्हणून तर भय थोडं कमी वाटतं आई. बाजी फुलाजींसारख्या गडकोटांच्या साथीनंच शिवबा स्वराज्य उभारू शकतायत.
पण त्या स्वराज्याला तुमच्यासारखी सगळ्यांची काळजी वाहणारी माऊली आहे. म्हणून तर ते आता एखाद्या वडाच्या झाडासारखं असं छान वाढत पसरत चाललंय.
पण या झाडाला आधार आहे तो तुमच्यासारख्या माऊलींचा.
अहो सुरुवात करा.
स्वराज्याचा सुगंध चंदनासारखा पसरला होता, पण त्या चंदनाच्या झाडाला एक साप विळखा घालून बसला होता आणि ही गोष्ट आऊसाहेबांना अस्वस्थ करत होती.
मग?
आणि मग त्यांनी एक मनस्वी निर्णय घेतला.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता.
आऊसाहेब, अहो थांबा. तुम्ही नसताना इथलं सगळं कोण सांभाळणार?
तुम्ही सोयराबाई.
आम्ही?
आमच्या अनुपस्थितीत गडाची, रयतेची काळजी घ्यायला शिका.
जी.
आऊसाहेब, पर तुम्ही सावता?
गेले चार महिने लेकरं पन्हाळगडावर अडकलेत, त्यांना सोडवायला जायला नको?
पण आऊसाहेब, तुम्ही राजा तिकडं तो शास्ताखान नगरहून इकडे यायला निघालाय, काय करायचं?
येऊ द्यात, पण त्याआधी स्वराज्याचा जिरेटोप सोडवायला हवा.
जी.
तयारीला लागा.
जी.
मुजरा आऊसाहेब.
नेतोजी, तुम्ही राजा कोंडला गेला असताना गनिमाच्या भीतीनं पळून आलात? भले शाबास.
हं?
असे माघारी येताना संकोच नाही वाटला?
आऊसाहेब पर
नाही ना जबाब तुमच्याकडे? आता आम्हीच उत्तर शोधलंय. जातीनं जातो आणि त्या सिद्ध्याचं मुंडकं छाटून आणतो.
आऊसाहेब, अहो राजे यांच्याच हुकमानं इजापूर मारायला गेलतो.
आओ साहब,
पुण्याच्या मुलखात मोगलांनी तसवीज केली म्हणून इकडे आलो. आऊसाहेब, राजा पन्हाळगडी अडकून पडलेत ना व? तुम्ही चिंताच करू नका. आई भवानी हाय पाठराखणी. आत्ताच्या आत्ता जातो आणि पन्हाळ्याचा येडा फोडून येतो.
जी आओ साहब, अगर हमारे होते हुए आप मैदान जंग में उतरेंगी तो कयामत के दिन खुदा को क्या जवाब देंगे? मैं सिद्धी हिलाल और मेरा बेटा सिद्धी वाहवा कसम लेते हैं कि shivaji maharaj को छुड़ा के लाएंगे.
आल्या पावलानं राजे यांच्याकडे रवाना होतो.
पल दो पल में राजे को छुड़ाते हैं और आपके सामने हाजिर होते हैं.
कराल तसं.
जी.
हाँ जी.
आणि काही दगा फटका झाला तर?
अरे तोंड दिसणार नाही तुम्हाला. अख्खा सह्याद्री उलथा पालथा करू. राजासने सोडून आणू. येतो जी.
आओ साहब,
चला रे.
चलो.
जगदंब.
बाजी, रसदेची काय परिस्थिती?
जी. सुलतानी मुळावर होतीच, आता तिला आसमानीची साथ. राजे तसा बऱ्यापैकी साठा आहे, परंतु संपूर्ण पाऊस काळ निभेल असं काही वाटत नाही. नाही का फुलाजी दादा?
हो ना, तीन हजार लष्कर आहे गडावर. म्हणजे आत्ता हातात नोटाशी गाठ नसली तरी लवकरच ती वेळ येऊ शकते.
हम्म. आपण जर हा गड सोडला तर इथली शिबंदी निभेल, कारण सिद्दीला हा गड सर करण्यापेक्षा आम्हाला जेरबंद करण्यात जास्त रस आहे.
हम्म.
आपण इथून बाहेर पडलो तर वेढाही उठेल आणि आपण बाहेर जाऊन नव्या जोमानं नव्या ताकदीनं पुन्हा प्रतिहल्ला करू शकू. हम्म. रायाजी, आम्ही तुम्हाला बेबुदी करण्यासाठी विशाळगडही घ्यायला सांगितला होता,
जी राजा. वय जी.
त्याची काय परिस्थिती?
बांधून तयार आहे जी.
हम्म. नाईक, विशाळगड इथून किती दूर?
जी. बावीस कोस.
मग एखाद्या पावसाळ्या रात्री पन्हाळा सोडायचा आणि विशाळगड जवळ करायचा.
जी.
पर राज मंदी सिद्धीचा येडा.
त्यातून बाहेर कसं पडायचं ते नाईक ठरवतील.
हं.
नाईक आता तुम्हीच आमचे शंभू शंकर, तुम्हीच वाट दाखवा.
जी. वय जी, दोन दिस द्या फकस्त. इकडं पन्नास रावट्या, तिकडं पन्नास रावट्या.
हा,
एका रावटीमध्ये सहा माणसं म्हणजे शंभरात किती?
शंभरात शंभरात एक. एक बार में समझता नहीं है क्या चाचा? जाओ पहरे पे जाओ.
हुजूर,
तुम लोग फिर यहाँ?
वो हाँ?
खाना खाया? खाना खाया?
हाँ हाँ खा लेता हूँ.
खा लेना. बारिश के दिन है, खा लेना.
हाँ खा लेता हूँ, जाओ जाओ पहरे पे जाओ.
बारिश भी.
<laughs> हुजूर चाचा है, बहुत प्यार करता है मुझसे.
लाड प्यार सब घर में रखो, समझे?
जी हुजूर.
पहरे पे चौकन्ने रहो.
जी हुजूर. माफी हुजूर, माफी. बड़े आए रिश्तेदार. पाचशे नव्वद.
सहाशे.
हा सहाशे.
रस्ता दाव.
हा, येड्याच्या उजव्या अंगाला एक कडा आहे, तिकडं मोर्चा लावलेला नाही.
हा,
पण गस्त आहे बरं का. मसूदची एक तुकडी फिरती तिकडं दर दोन प्रहरानं.
असं?
हा
बघू की, येतो म्या.
हा. अहो नाईक, इकडं कुठं जा, इकडून जा.
हा हा
हा.
नाईक, आपण राजांची वाट बघायला जायचं असतंच का?
आता राजांना हितनं सुखरूप बाहेर काढायचं म्हणल्यावर वाट बघावीच लागणार नाही का?
फैजी.
अरे राज म्हणजे इट्टल आहेत आपलं. त्या इट्टलाची दिंडी जाणार आहे ना हो का इथनं, राजाची दिंडी. आणि म्हणून राज जिथनं कुठनं बी जाणार असतील तिथनं आपण आधी जायला हवं, कळलं का?
फैजी.
चला भले शाबास, चला.